ऋषी, बबन, रोहित, भावेश, राजा, राजू, राजा, घ्या.
तर नमस्कार मंडळी, INCREDIBLE KOKAN या चॅनलमध्ये तुमचा मनपूर्वक स्वागत आहे. आणि आज आपण बघतो नारळी पौर्णिमेचे नारळ लढवताना. तर मंडळी, हय इलो भरत धावत नारळाचा आवाज ऐकांनी, पाठोपाठ इलो राजेश, तर उडी मारल्यानी डायरेक्ट स्टेजवर इलो. तर हय घातलेली होती रास.
आमचो लढता रे पाच नाव गेलो गेलो गेलो.
तर पूर्वीपासून चालत इलेलो पारंपरिक खेळ नारळी पौर्णिमेचे नारळ लढवणे. तर ह्या म्हणजे असं असता की नारळ नारळ आपटणे, जेचो नारळ फुटतलो तो आपल्याक गावतलो, आपलो फुटलो तर आपण समोरच्याक देवचा. तर हय आपल्याक दिसता राजेश नारळ लढवताना आणि हय आता ह्यो राजेशचो नारळ फुटलेलो. तर टिचकी मारून बघल्यान समोरच्यांनी सांगल्यान तुझंच फुटलं. तर ओके, काकांनी परीक्षण केल्यानी आणि राजेशाक सांगल्यानी बाबा तुझंच फुटलं. तर परत एकदा मार म्हणून राजेशान खात्री केल्यानी नारळ देऊन टाकलं. तर फुटलेलो नारळ आपण घेऊ शकतो आणि आपलं फुटलं तर आपण देऊ शकतो. विपुल मस्तपैकी मजा घेत नारळ फोडला. तर विपुल भाई खुश झालो कारण नारळ समोरच्याचं फुटलं. तर हे नारळ लढवण्यासाठी मस्तपैकी फुकटमध्ये चायची सोय केलेली होती. तर सगळ्यांनी आपलं मस्तपैकी चायचा आस्वाद घेतल्यानी आणि पुन्हा एकदा नारळ फोडूक सुरुवात करतले.
पाठी नाव बघ ना माझा, हा काय नाही.
पाच नारळ खाले घबराव.
मंडळी, आता हय होती 40 नारळाची रास. तर पंकजान ही रास लढवच्यासाठी घेतलेली होती. तर पंकजान मस्त की किशे काढल्याने सुरुवात केल्यानंतर खटक्यार बॉट जाग्यार पलटी. पहिल्याच फटक्यात पंकजान विजय मिळवलेला त्या नारळावरती आणि आपल्या सायटीन तो नारळ टाकून दिलेला. तर दोन नारळ फोडून पंकजान पुढे एकदा पुन्हा सुरुवात केली आणि पंकजान हे एका फटका मारून चान्स दिलो. तर फटका मारल्यावर पंकजच्या हातातलं नारळ फुटलं.
ओ नको बाबा, इथं जाऊन ठेवा. कोणतो रवलो तो घालू का तुम्ही?
लगातार पंकज आपल्या बाजून सामनो झुकवताना आपल्या काही दिसत आहे. तर पंकजचे फक्त दोन गडी बाद झाले आणि समोरच्याचे बऱ्यापैकी धाराचीत झालेले नारळ आपल्या घरी पडलेले दिसत होते. तर त्यांनी आता ही पिशी पलटी मारली आणि सगळे नारळ ओतून टाकले. त्यानंतर पंकज पुन्हा एकदा आपल्या कायमस्वरूपी जसं नाव रोशन करतात त्याप्रमाणे तो हय आपलं नाव रोशन करीत बऱ्यापैकी खटक्यार बॉटनी जाग्यार पलटी मारी होतो समोरच्याचे नारळ. शेवटी वैतागान समोरच्या नारळ हातलो टाकूनच दिलाय. आणि मंडळी, तुम्ही बघू शकता पंकजच्या बाजूने ह्यो सामनो बऱ्यापैकी झुकता. बरंच वेळ पंकज हे आपल्या एकाच नारळान कंटिन्यू लगातार नारळ फोडताना आपल्या घरी दिसता. तर शेवटी खूप वेळानंतर पंकजचो एक नारळ बाद झालो आणि पंकजान समोरच्याच्या पक्षात देऊन टाकलो. तर सन्मानान दिलेलो नारळ आणि पुढचं सन्मानान घेतलेलो हातात पुढचं नारळ. तर बघूया आता काय होतं. तर पहिल्या फटक्यात समोरच्याचो नारळ गार होताना आपल्या काही दिसता आणि त्यांनी टाकून दिलं. तर म्हणतात भरत पुढे इल्लो पाणी, पुन्हा इल्लो पाठ. पुन्हा एकदा सुंदर असं फटको मारताना आपल्याला दिसतं आणि पहिल्या फटक्यात धाराचीत झालेलो आपलं ह्यो नारळ राजेश गोसावीन उचलल्याने आपल्या तोंडात पाणी ओतून घेतलंय. पुन्हा एकदा आणि ह्यो तर शापच, पाणी त्याच्यात काय रवलाच नाही. भरत येऊन बघता तर कायच नाही. पुन्हा एकदा भरतान आपल्या हातात घेतलो नारळ आणि पाणी पिऊन सुरुवात केली. तर पंकज गोसावी हय फॉर्ममध्ये आपल्याक दिसताना लगातार आपल्या होम ग्राउंडवर तो गाजवताना आपल्याक दिसता. 7 नंबर जर्सीतलो खेळाडू पंकज गोसावी, कायम धोनीसारखो सातव्या नंबराक येणारो खेळाडू आज वन डाऊन येऊन हय आपली कीर्ती गाजवताना. तर कायमस्वरूपी त्याका वरती येवची आता संधी मिळालेली आहे खेळण्यासाठी. तर तो आता ही संधीचा सोना करून पूर्ण सामना आपल्या बाजून झुकवता की नाही ह्या आता आपल्याकडे बघूचा.
लगातार फटकेबाजी होताना आपल्याकडे दिसता. तर अवी हे एकदम निराश होऊन नारळ आपल्या हातातून टाकताना आपल्या घरी दिसतं आणि पंकज गोसावी एकदम असो सुंदर अशी फटकेबाजी करताना आपल्या घरी दिसता. होम ग्राउंड गाजवलेला दोन्ही खेळाडूंचा हे होम ग्राउंड असा आणि पंकज गोसावी जबरदस्त प्रॅक्टिसमध्ये होतो वाटता आणि कायमच तो फॉर्ममध्ये असणारा खेळाडू आज खटक्यार बॉल जाग्यावर पलटी करतो. नारळ गेलो, बैल गेलो तर गेलो, त्याच्याबरोबर 10 हाताचो कासरो गेलो, असा काय त्यांनी ह्या घडवून दिलेला नाही समोरच्या संघाक. लगातार जरी त्याचे दोन नारळ गेलेले होते तरी सुद्धा त्यांनी निराश न होता कंटिन्यू आपल्या बाजून पुन्हा एकदा सामनो वळवलेलो हा. आणि मंडळी, आता फायनल सामन्याची सुरुवात होता आणि काही नारळ फक्त आपल्याकडे शिल्लक होत हे दिसतात आणि पंकज गोसावीच्या सामनो ह्यो बाजून बऱ्यापैकी झुकलेलो. आता लगातार जरी अवी यांनी हे नारळ फोडले तरी त्यांच्या बाजून काय ह्यो सामनो झुकाचो नाही. बऱ्यापैकी ह्यो सामनो पंकज गोसावी यांनी आपल्या बाजून झुकवलेलो आणि भरत गोसावी पंकज गोसावी यांच्या साईडला येऊन उभे आणि राजेश गोसावी हे नारळ सगळे उचलून पिशवीत घालूच्या धावपळीत पुढे येऊन उभे राहिलेले आपल्याकडे दिसते. तर पंकज यांनी दिलेली अवीसाठी पुन्हा एकदा संधी फटको मारूची आणि पंकज यांच्या हातातनं नारळ पडलेलं. तर नारळ पडलं म्हणजे आता काय खरा नाही. तर आता ह्यो सामना बदलाची शक्यता जोरदार असतात. आणि शेवटी पंकज गोसावींच्या हातातनं हे नारळ पुन्हा एकदा पडता पडता वाचलो आणि तो फुटलो. तर पुन्हा एकदा पंकज गोसावी यांनी दुसरं नारळ शोधून काढलो. असं म्हणता म्हणता पंकज गोसावी यांचे चार नारळ फुटताना आपल्याला दिसतात.
1 मिनिट आणि करू शकतो.
चार नारळ अवी यांच्या पक्षात जाऊन पडलेले आहेत साईडला. तर आता बघूया काय होता, शेवटचे काही नारळ शिल्लक आणि सामनो कोणाच्या बाजून झुकता ह्या आता आपल्या बघूचा. तर ह्यो जो नारळांचो आपल्या रास पडलेली दिसता ती पंकज गोसावी यांनी फोडलेली रास असा. तर काही क्षणात आता आपल्या ह्या स्पर्धेचो निकाल गावतलो आपल्याक. आणि ह्यो सामनो आपल्या पंकज गोसावी यांच्या बाजून झुकताना आपल्याक दिसता आणि लगातार फक्त पाच नारळ गमावताना पंकज गोसावी आणि त्यानंतर 35 नारळांचो विजयी विक्रम पंकज गोसावी यांनी केलेलो आणि आपल्या घरी ती रास पडलेली दिसता. तर पंकज गोसावी यांचे सहकारी सोमते पिशवी घेऊन इले आणि झपाझप नारळ भरूक सुरुवात केल्याने आणि घरात घेऊन वाटेक लागले. तर पंकज गोसावी यांचो विजयी विक्रम, पाच नारळ गमावून त्यांनी 35 नारळ मिळवलेले होते आणि ओंकार आणि हय आपल्या नारळ भरताना पिशवीत दिसतात. तर धन्यवाद मंडळी, आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. तर तोपर्यंत नारळी पौर्णिमेचं आमचं गावचं सण कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा.